पण बॅग
नमस्कार मंडळी, तुमचं the Bhosale family in Naija स्वागत आहे. तर आज आहे गणेश चतुर्थी आणि गणेश चतुर्थीनिमित्त तुम्हा सर्वांना हार्दिक शुभेच्छा.
तुम्हा सर्वांना हार्दिक शुभेच्छा.
तर आज भरपूर लोकांकडे गण गणपती विराजमान झालेले आहेत आणि आज आमच्याकडे आमच्या म्हणजे आमच्या इथे पण लागोसमध्ये पण लागोसचा राजा विराजमान झालेला आहे. मी आज सकाळीच जाऊन आलो, लागोसच्या राजाचं दर्शन घेतलं आणि मग पूजा वगैरे गणपती आरती वगैरे करून आलेलो आहे.
हम्म.
तर आजचा दिवस खूप छान असा दिवस आहे, पहिला दिवस आहे गणपतीचा.
प्रसन्न
प्रसन्न वातावरण आहे पूर्णपणे घरामध्ये सर्वांकडे.
प्रसन्न वातावरण.
आता गणपतीचे दहा दिवस जे असतात ते स सगळीकडे एकदम प्रसन्न वाटतं लोकांना, सर्वांनाच प्रसन्न वाटतं. तर आज कोमल, तर काय काय तू म्हणजे काय प्लॅन आहे आजचा तुझा?
आज मी गणपती बाप्पासाठी बनवणार आहे Ukdiche modak.
Ukdiche modak, अरे वा छान.
हा
आज ठीक आहे, मग आज संध्याकाळी आपण आरतीला जाऊया, गणपती आरतीला मंदिरमध्ये.
हा
अजून एक माझ्या फ्रेंडने पण इन्व्हाइट केलं आहे त्याच्या घरी, त्याच्या घरी गणपती येतात, तर त्याने इन्व्हाइट केलेलं आहे, तर कदाचित तिकडे पण जाऊया, व्हिजिट करूया जस्ट. आणि गणपतीचा आमचा लागोसचा राजाचा तुम्हाला पूर्णपणे दाखवतो व्हिडिओ. खूप छान असं डेकोरेशन केलेलं आहे यावेळी. माझा मित्र आहे संतोष, तर त्याने डेकोरेशन केलेलं आहे पूर्ण याचं.
हो,
तर तुम्ही पण कमेंटमध्ये सांगा हे डेकोरेशन कसं वाटतंय, कारण की हे इंडियाच्या बाहेर डेकोरेशन केलेलं आहे आणि इथे म्हणजे असं सर्व गोष्टी अवेलेबल होतीलच अशा असं नाही. त्यामुळे जे डेकोरेशन जे केलेलं आहे एकदम बारीक बारीक वस्तू सर्व गोळा करणं हे खूप कठीण काम आहे.
गोळा करून हो.
आणि त्याने असं जे ज्या पद्धतीने बनवलेलं आहे ते असं वाटतंय की ते इंडियातच इंडियातूनच इम्पोर्ट केलं आहे की काय, असं पूर्ण डेकोरेशन केलेलं आहे त्याने. खूप छान बनवलं आहे. तुम्हाला त्या ने म्हणजे नंतर तुम्हाला पाहायला मिळेलच. तर तर कोमल, Ukdiche modak तर आज बनवणार आहे ना तू?
आज बनवणार <laughs> आज बाप्पासाठी.
हां, अच्छा,
चला मी रेसिपीला लागते आता आणि बनवून घेते Ukdiche modak तांदळाच्या पिठाचे.
हां हां, ठीक आहे ठीक आहे, चालेल, ओके चालेल.
तर Ukdiche modak बनवण्यासाठी मी इथे घेतले दोन वाट्या पाणी. अजूनही अर्धी वाटी पाणी मी टाकून घेते.
आणि आता आपल्याला तीन वाट्या याच एका वाटीने पीठ घ्यायचं आहे. ते सुद्धा आपण पाणी उकळल्यानंतर यामध्ये टाकणार आहोत. आता पाण्यामध्ये आपल्याला टाकायचं आहे थोडंसं तूप आणि थोडंसं मीठ. आता पाण्याला आली उकळी, यात टाकून घेऊया आपण तीन वाट्या तांदळाचं पीठ. पीठ चांगलं मिक्स करून घ्यायचंय पाण्यामध्ये. टोपावर आपल्याला झाकण ठेवायचंय आणि गॅस बंद करून टाकायचा आहे. आता इथे मी घेतलंय दीड वाटी ओलं खोबरं किसलेलं आणि गूळ चिरून घेते मी एक वाटी. मोदकाच्या सारणासाठी इथे मी घेतलं एक वाटी गूळ, दीड वाटी ओलं खोबरं किसलेलं. आपल्याला घ्यायचं आहे इलायची पावडर, यातली मी अर्धा चमचा इलायची पावडर घेणार आहे आणि इथे एक छोटा चमचा खसखस घेतली आहे आणि चवीपुरतं मीठ. बनवण्यासाठी इथे मी कढई गरम करायला ठेवली, त्यात टाकते थोडंसं तूप. आता ओलं खोबरं टाकून घ्यायचंय. आपण गूळ टाकून घेणार आहोत, खसखस, चवीपुरतं मीठ. आता गूळ वितळण्यासाठी मी ते झाकण ठेवतेय कढईवर. आता वाफवून घेतलेलं तांदळाचं पीठ आपल्याला या परातीमध्ये ओतून घ्यायचंय. एका तांब्याला त्याच्या बुडाशी बघा थोडंसं तूप लावून आपल्याला छान हे पीठ रगडून घ्यायचंय. जेवढं तांदळाचं पीठ घेतो आपण तेवढंच पाणी टाकायचं असतं, पण मी या पिठामध्ये एक सिरप टाकणार आहे. तुम्ही स्ट्रॉबेरी सिरप किंवा Rose syrup टाकू शकता, त्या पद्धतीने मी एक स्ट्रॉबेरी सिरप टाकून घेणार आहे, त्यामुळे पाणी थोडंसं कमी टाकलेलं आहे. पण तुम्हाला वाटल्यास तुम्ही असे सुद्धा modak बनवू शकता विदाऊट सिरप, पण पाण्याचं प्रमाण तुम्हाला योग्य ते म्हणजे जेवढं पीठ घेते तेवढंच घ्यावं लागणार वाटीद्वारे. गरम असतानाच मळायचं असतं हे पीठ, तर व्यवस्थित मळून घेते आता पीठ. बघा मी थोडंसं पाण्याचा हात लावून मळून घ्यायचं आपल्याला.
पीठ मी म्हणजे बाजूला ठेवतेय आपले पांढरे modak बनवण्यासाठी. एका डब्यामध्ये झाकून ठेवायचं आहे आणि यामध्ये आता आपण एक सिरप टाकणार आहोत. पिठाच्या गोळ्यामध्ये मी हे स्ट्रॉबेरी सिरप टाकतेय आणि छान मिक्स करून घेते. आता बघा, हे पीठ पण छान मळले गेले आणि सिरप पण छान लागले पिठाला आणि मस्त गोळा तयार झालाय. सारणमधलं गूळ छान वितळलं आहे आणि सारण सुकवून घ्यायचं आहे. आता ऑलमोस्ट सुकलेलंच आहे बघा. यात मी आता इलायची पावडर टाकून घेते, थोडीशी इलायची पावडर, आणि पुन्हा एकदा मिक्स करायचं आहे. आणि बारीक गॅस केलाय मी, तर आपल्याला सुकवून घ्यायचं आहे यातलं थोडंसं पाणी आणि मग आपलं सारण तयार एक पाच मिनिटानंतर. आणि मोदकाचं छान तयार झालंय. आता मी गॅस बंद करून घेते आणि एका डिशमध्ये काढून घेते हे. आता एक एक करून मी modak तयार करायला घेतेय. तर प्रथम हा मी स्ट्रॉबेरी सिरपवाला एक गोळा घेतेय. आपल्याला याची छान पारी करून घ्यायची आहे. त्यासाठी तुम्ही पिठाचा वापर करू शकता बोटांना लावायला. हे बघा, पारी करून घ्यायची आपल्याला आता त्याची छान पातळ अशी वाटीसारखी पारी करून घ्यायची आहे. तयार झाली आहे. आता याला आपण छान कळ्या पाडून घ्यायच्यात. असं करून दोन बोटांमध्ये दाब देऊन अशी जवळजवळ कळी पाडायची आहे. कळी पाडून खालपर्यंत ती कळी आणायची आहे. बघा, अशा पद्धतीने मी कळ्या पाडून घेतल्यात. आता यात आपल्याला सारण भरायचंय. सारण भरलं की सारण आतमध्ये दाबायचंय. कळ्या एकत्र घ्यायच्यात, एका साईडने आल्या पाहिजे अशा. हे बघा अशा, किंवा हलक्या हाताने आपल्याला एकाच डायरेक्शनने कळ्या घ्यायच्यात अशा.
जवळजवळ घेऊन आपल्याला हा मोदकचा वरचा भाग बंद करायचा आहे. हे बघा, अगदी हलक्या हाताने करायचं आहे. बघा, असा modak तयार करायचा आपल्याला, छान कळीदार. आता हे पांढऱ्या पिठाची मी पारी करून घेतीये. थोडा छान पातळ ठेवायचे आहेत आपल्याला. छान कळीदार modak तयार झालाय हा पण. आता अशाच पद्धतीने मी बाकीचे पण modak तयार करून घेते. आता माझे हे modak बनवून झालेले आहेत. आता मी हे उकडून घेणार आहे सर्व modak. आता उकडून घेऊया. आता मी घेतला स्टीमर, त्यामध्ये ठेवले पाणी, गॅस चालू केलाय आणि आता हे केळीचं पान ठेवतेय मी. तर एक एक करून मी modak ठेवतीये स्टीमरमध्ये. आता modak ठेवून झालेत, बाकीचे modak मी नंतरच्या बॅचमध्ये स्टीम करून घेईल. आता झाकण ठेवून घेऊया आपण आणि दहा मिनिटासाठी आपण आता modak स्टीम करून घेऊ. आता आपण झाकण काढून बघूया. छान उकडले गेलेत आपले modak. आता एका प्लेटमध्ये काढून घेते. आता हा सेकंड बॅच आहे आपली मोदकांची. सगळे पिंकवाले modak आहेत. आता झाकण लावून घेते. आता बघा, गॅस बंद करते मी. आपली दुसरी पण बॅच मोदकची तयार आहे. तर आता एक एक करून मी हे modak काढून घेते प्लेटमध्ये.
शेवटचा modak तयार झाले आपले Ukdiche modak. आता सुभाष आणि आदेश मला मदत करतात. बाळा खायचं नाही बेटा अजून, पहिलं जय जय बाप्पाच्या तिथं देवाला ठेवू.
का
आणि केसरचे हे स्टँड्स आहेत ना, आपण ते लावून घ्यायचे असे असे मस्त. ही शेंड्याला ना मोदकाच्या छान असं ठेवून घ्यायचंय, म्हणजे छान दिसतात modak.
तुने modak खराब केला.
नाही खराब नाही म्हणत त्याला. जर तू लावतोस का? बघ आदेश मदत करतोय मला केसर ठेवायला मोदकवर.
कोणता modak खाणार मी पहिला?
छान लाव बाळा.
हा खाणार मी.
हम्म. मस्त.
ज्याच्यावर मी स- केसर लावते ते ते मी खाणार.
चमच्याने घेतोय डुबून आणि बोटाने ठेवतोय.
आणि हे दोन मी खाणार.
अच्छा, हे दोन मोठे मोठे खातोयस तू? अरे वा. ते ना व्हाईट वाला modak मस्त दिसतोय सुभाष, केशर ठेवल्यावर.
हम्म.
कसे वाटले तुम्हाला दोघांना modak हे?
छान झाले ते, दिसायला तर छानच झाले.
आदिश तू काय म्हणशील?
काय नाही.
दिसायला छानच आहे ना.
टेस्ट अजून टेस्ट तर केलेली नाही ना ह्याची, त्यामुळे.
आधी जय जय बाप्पाला घरच्या सगळे ठेवूया आणि मग वाटलंच तर प्रसाद म्हणून खाऊ शकतो.
हम्म.
आता सुभाष देवाला प्रसाद दाखवतायत. गणपती बाप्पा मोरया मोरया.
गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया.
अशी काय करणार नाही का मग तू आता? सांग ना मम्मा.
आता देवाला प्रसाद दाखवलाय, एक modak पण ठेवलाय बाप्पापाशी. आणि आता सुभाष आणि आदिश टेस्ट करणार आहेत modak.
बघूया आता modak कसा झालेला आहे. वा, मस्त झाला रे कोमल, बघितलं ना, छान आलाय.
हम्म, छान आहे.
हम्म.
हम्म.
आदिश पण करतोय.
तर आता हे modak आपण फोडून घेऊया. ओके, बघ बघा कसा फुटला मस्त पैकी, वाफ गरम गरम आहे.
वाव, छान.
ओके, त्याच्यावरती तुपाची धार, <clears throat> तुपाची धार टाकूया आता.
हम्म.
आहा, तूप थोडंसं जास्त टाका म्हणजे त्याला टेस्ट चांगली येते. आणि आदिश तुला अर्धा, मला अर्धा.
हम्म.
ओके, सांगा टेस्ट सांगू बरं. आहा, ऑसम,
छान ना?
सुपर.
आदेश, तुला कसं वाटलं? जेन्युअन सांग.
तूप तुपाची चव येते मला.
आहा,
हा,
तुपट चव आणि त्यामध्ये तो modak खाताना आहे ना, आणि ते जे फ्लेवर येतो ना, हम्म,
तुपाची चव आहे. आणि दुसरी काय चव आली तुला आदेश?
आणि ते
फक्त तुपाची.
आतमध्ये आतमधलं जे म्हणजे पीठ वगैरे आहे ना, ते परफेक्टली बॉईल झालेलं, म्हणजे परफेक्टली कुक झालेलं आहे ते.
हा,
आतमधला जे मसाला वगैरे आहे ना, त्याला पण जास्त असं गोडी नाही आहे.
सारण सारण सारण.
हम्म, हा सारण आहे ते, त्याला जास्त गोडी नाही आहे, व्यवस्थित आहे आणि त्याची चव खूप छान येते त्याची. आणि त्यात तुपाची धार, वा.
हा, गोड कसं वाटलं आदेश? गोड आहे?
हम्म, हा गोड होता.
ए थांब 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 थांब, परत घेतलं एक.
हा,
तूप वगैरे टाक ना बाळा त्यात, छान. बघू कसा करतो तू.
बरं.
व्यवस्थित बस,
हम्म.
हम्म. आता झालं. हम्म, चांगला आहे.
छान आहे ना? आता गोड वाटलं का?
हा.
<laughs> टेस्टी आहे खूप ना?
खूप.
छान आहे ना?
मस्त ना, एकदम तृप्त वाटतं ना असं तोंडात गेल्यावरती ते तुपाचं तुपट आणि ते मोदकाचं अं, जे सगळं काय आहे ना सारण वगैरे, असं आतमध्ये खाताना ना तुपट तुपट असं एकदम वेगळ्याच अं, दुनियेत असल्यासारखं वाटतं खाताना, चव त्याची
हम्म, तृप्त.
तृप्त होऊन जातो माणूस.
तर हे आहेत आमचे Ukdiche modak आणि असा झाला आमचा आजचा व्लॉग. काय म्हणसाल?
तर हा, खूप छान झाले होते modak वगैरे आणि टेस्ट वगैरे, आणि दोन कलरचे, दोन वेगवेगळ्या टेस्ट मिळाल्या त्याच्यामध्ये, तर चांग चांगले केलेले कोमलचं.
आमचा प्रसाद संपलेला आहे आणि बघा खाली प्लेट.
हम्म.
चलो अभी घर.
हे आहे कंपाऊंड, मंदिरचं कंपाऊंड आहे पूर्णपणे. काय दिश, बसा बसा बस बस आदिश.
आणि तिकडं बसली
कोमल आतमध्ये जातो. बरं ठीक आहे, मी बसतो आतमध्ये.
हा.
राहू दे राहू दे. आहा, ऐक. हा, नमस्कार मंडळी. तर अं, आता आम्ही चाललोय मंदिरमधून परत माघारी.
घरी.
तर अं, तुम्हा सर्वांना गणेश चतुर्थीच्या हार्दिक शुभेच्छा.
गणेश चतुर्थीच्या
गणपती बाप्पा मंगलमूर्ती.
मोरया मोरया.
चला बाय.